या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
नमस्कार, आपण पाहतात सोलापुरी कट्टा न्यूज. आज आम्ही तुम्हाला एका अशा व्यक्तीची कहाणी सांगणार आहोत ज्याने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत स्वतःच्या मेहनतीने आणि इच्छाशक्तीने यशाची नवी उंची गाठली आहे.
मैं मुक्काम पोस्ट बुरहानपुर, तालुका अक्कलकोट, जिला सोलापुर का हूँ. इधर जोमेटो काम के लिए इधर रूम पर रहता हूँ.
हा आहे सोलापूरमधील शफीक सुलेमान जमादार. याचा प्रेरणादायी प्रवास. अक्कलकोट तालुक्यातील बुरहानपूर या छोट्याशा खेड्यात जन्मलेल्या शफीक यांना जन्मताच पोलिओ झाला. घरची परिस्थिती हलाखीची, पण शफीक यांनी कधीही परिस्थितीचा दोष न देता स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवला. त्यांनी शिक्षण पूर्ण करत I T आयची पदवी मिळवली आणि गावातच एक मोबाईल शॉपी सुरू केली.
जैसे मेरा दुकान है उधर गांव में.
कौन सा दुकान था?
मोबाइल रिपेयरिंग का, मोबाइल एक्सेसरीज का.
अच्छा, तो सोलापुर में आना कैसे हुआ इधर?
यहाँ पहचान नहीं मेरी पहले से, मतलब ऐसा एक हॉस्टल में सीखा ना मैं यहाँ.
हाँ.
कोर्स करा था मैंने कहा.
हाँ,
क्या कोर्स करा था.
पण गाव छोटे असल्याने व्यवसायाला मर्यादा आल्या. शफीक यांनी हार न मानता सोलापूर गाठलं आणि झोमॅटोमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम सुरू केलं. उसनवारीने हँडिकॅप गाडी घेऊन ते आता रोज आठ ते दहा पार्सल डिलिव्हरी करतात. यातून ते महिन्याला सुमारे पंधरा हजार रुपये कमावतात.
जोमेटो आप कर रहे हो, कितना कमा लेते हो दिन में?
एक दिन में छः सात सौ रुपये कमाता था. हाँ, एक ऑर्डर के लिए एटी रुपये मिलते हैं.
अच्छा, क्या है इरादा, क्या है लाइफ में आगे?
कुछ नहीं, अब लाइफ सेटल है, चली जैसा चली वैसा चला नहीं.
तो रेंट का भाड़ा कितना?
पंद्रह सौ.
पंद्रह सौ.
हाँ, तीन चार जन भी भरते हैं.
शफीक यांचे म्हणणे आहे की माझी लाईफ खूप मस्त चालू आहे. रडत बसण्यापेक्षा कष्टाने पैसे कमावतो, यातच मला समाधान आहे. शफीक आपल्या कमाईतून काही पैसे स्वतःकडे ठेवतात तर काही गावाकडे पाठवतात. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासातून एकच संदेश मिळतो, आयुष्य कितीही कठीण असलं तरी मेहनत आणि सन्मानाने जगण्याची जिद्द कायम ठेवली पाहिजे. शफीक सुलेमान जमादार याची ही कहाणी खरोखरच प्रेरणादायी आहे. त्यांनी समाजाला शिकवलं आहे की इच्छाशक्ती आणि मेहनतीच्या जोरावर कोणतीही अडचण दूर केली जाऊ शकते. अधिक अशा प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले राहा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
अभी जो गाड़ी मिली है आपको, ये कहाँ से आपने खरीदी की है या कहाँ से मिली है?
ये यूथ फॉर फाउंडेशन था ये, अ, मुंबई.
हाँ.
मुंबई और अ, मुंबई से आ, एक आठ दिन के लिए ट्रेनिंग लिया ऑनलाइन, वहाँ सिखाए सब.
हाँ.
जोमेटो कैसा करने का क्या नहीं, मोबाइल से ऑनलाइन से.
अच्छा.
फिर बाद में एक तीन हजार रुपये इसको भरा, फिर बाद में वो गाड़ी दे, उन्होंने काम भी दे, गाड़ी भी दे.
हम्म. अच्छा.
हाँ.
अभी आप क्या टाइमिंग क्या है जोमेटो का अभी ये?
मैं सुबह से आठ बजे से लेकर शाम के पाँच बजे तक करता.
अच्छा, डिपेंड आप, अपने पे रहता है. कभी अच्छा.
हाँ, मेरे पर डिपेंड है, मैं कब भी कर सकता.
ऑर्डर मिलने के बाद कब तक जाते हो वहाँ पे जा देने?
नजदीक रहा तो जल्दी जाता, दूर रहा तो टाइम लगेगा.
हम्म. जब ऑर्डर देने जाते हो तो क्या बोलते हैं सामने वाले कस्टमर वगैरह, कुछ बातचीत होती है?
नहीं, सामने वाले कस्टमर कुछ नहीं उतना क्या, बोलने वाले बोलते नहीं, बोलने वाले नहीं बोलते, ऐसा है सब एक समान रहते नहीं है.
अच्छा. अच्छा, शादी का कब इरादा?
शादी है, टाइम नहीं है.
देखी है आपने कभी?
टाइम नहीं पता मेरे को अभी, अब मेरा आदमी थोड़ी है.
देखना है, देखना है लड़की, अगर मिली तो करना है शादी.
नहीं, देखने की जरूरत नहीं है अभी.
आ, लड़की तो शादी तो करना ही पड़ेगा ना. माँ बाप से संपर्क होता है, बातचीत होती है?
हाँ, होती है ना डेली.
होती है. पैसे भेजते हो आप उनको?
हाँ.
अच्छा.